3 करोडच्यारॉबरीसह कित्येकगुन्ह्यांमध्ये हवा असलेलाआरोपी अंबड पोलिसांच्या जाळ्यात. लातूर येथून 3 करोडची रॉबरी करून फरार आरोपी नाशिकमध्ये रॉबरी करताना अंबड पोलीस गुन्हे शोध पथकाच्या सिनेस्टाईल झटापटीत ताब्यात आला आहे. तर वृत्त असे, अंबड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार यांच्या आदेशाप्रमाणे अंबड पोलीस ठाणे गुनेश्वर पथकाचे रात्री गस्तीवर असणारे पोलीस अंमलदार पोलीस नाईक पवन परदेशी व पोलीस शिपाई तुषार मते यांना दोन अज्ञात चोर चोरी करून मोटरसायकलवरून पळून जात असल्याबद्दल माहिती मिळाली. माहिती मिळताच पवन परदेशी व तुषार मते यांनी गस्ती वाहनांना माहिती देऊन मदत येण्याची वाट न बघता चोरांचा पाठलाग सुरू केला व घरफोडी करून पळून जाणाऱ्या सराईत गुन्हेगार आरोपी रामसिंग धनसिंग भरभीड, वय वर्ष 32, राहणार भीमवाडी, गंजमाळ, भद्रकाली, नाशिक यास घरफोडी करण्याकरिता वापरलेल्या साहित्यासह धाडसाने पकडले. परंतु या दोन चोरांमध्ये आणि या दोन पोलिसांमध्ये बरीच झटापटी झाली. आरोपींनी त्यांच्याजवळ असणाऱ्या शस्त्रांचा वापर करून या दोन्हीही पोलिसांवर हल्ला करून पळून जाण्याचा प्रयत्न केला. मात्र आपल्या जीवाची पर्वा न करता या पवन परदेशी तसेच तुषार मते यांनी या चोरांच्या हल्ल्याला प्रत्युत्तर देत एक चोरावर नियंत्रण मिळवून जेरबंद केले. आरोपीचा साथीदार हा अंधाराचा फायदा घेऊन घटनास्थळावरून परागंदा झालाय. त्यानंतर या आरोपीला अंबड पोलीस ठाण्यामध्ये आणून शोधपथकाने त्याची सखोल चौकशी केली असता त्याने व त्याच्या साथीदाराने अंबड पोलीस स्टेशनच्या हद्दीत तसेच भडगाव पोलीस ठाणे हद्दीत व लातूर जिल्ह्यात मोठमोठ्या घरफोडी करून चोरी केल्याची कबुली दिली. या आरोपीच्या घरातून अंबड पोलिसांनी 8.5 तोळे वजनाच्या सोन्याचे गोळे व दागिनेसह एक बजाज पल्सर कंपनीची मोटरसायकल असा सरासरी 6,60,000च्या वरती मुद्देमाल हस्तगत केला आहे. याच संदर्भात नाशिक पोलीस सहाय्यक पोलीस आयुक्त शेखरजी देशमुख यांनी प्रसारमाध्यमांना सविस्तर माहिती दिली.
अंबड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये रात्रगस्त करत असताना अंबड पोलीस स्टेशनच्या डीबी पथकातील पवन परदेशी आणि तुषार मते या दोन कर्मचाऱ्यांना एका मोटरसायकलवर दोन जण संशयास्पदरित्या फिरताना आढळले. त्यांना त्यांनी हटकलं असता ते दोन जण पळून जाण्याचा प्रयत्न करत होते. त्यांचा सिनेस्टाईल पाठलाग करून आपले कर्मचाऱ्यांनी त्यांना ताब्यात घेतलं. त्यावेळेस झटापट झाली. त्या झटापटीमध्ये एक जण पळून गेला आणि दुसऱ्याला ताब्यात घेण्यात आपले कर्मचारी यशस्वी ठरले. त्याच्याकडचं साहित्य बघितलं असता ते कटावणी, कटर यासारखं घरफोडीसाठी उपयुक्त असं साहित्य मिळून आलं. त्याच्यामुळे त्याला ताब्यात घेऊन त्याचं इंट्रोगेशन केलं आणि इंट्रोगेशन दरम्यान आपल्या अंबड पोलीस स्टेशन हद्दीतले घरफोडीचे 5 गुन्हे उघडकीस आले. शिवाय जळगाव पोलीस स्टेशन, जळगाव हद्दीतील भडगाव पोलीस स्टेशनमधील मोटरसायकल चोरीचा एक गुन्हा उघडकीस आला आहे. तसंच लातूर येथे सुद्धा या आरोपींनी एक घरफोडी केली आहे आणि या सर्व प्रकरणाचा तपास अंबड पोलीस स्टेशन येथील DB पथकाचे अधिकारी PSI Janaksingh Gunawat यांनी केलेला आहे. पुढील माहिती गुणावत साहेब देतील.
अंबड पोलीस स्टेशनला आपल्याकडे आरोपी अटक आहे घरफोडीतला. त्याला 8 तारखेला हजर केलेला आहे, तर 13पर्यंत त्याची PC आहे. तपास चालू आहे. एक आरोपीचा शोध चालू आहे आणि त्यांनी लातूरला जवळपास 3 करोडची रॉबरी केलेली आहे. त्याच्यात तो फरार होता. तर याच्यापेक्षाही त्याने अजून दुसऱ्या पोलीस स्टेशन हद्दीत किंवा चोरी केलेल्याच्या खूप शक्यता आहे. तर आपल्या मार्फतीनं त्याचं पब्लिसिटी होणे खूप गरजेचे आहे. आमच्या मार्फतीने आम्ही दिलेलंच आहे. तर आपल्यालाही विनंती असेल की त्याचा फोटो आणि नाव वगैरे व्हायरल करून भरपूर ठिकाणी त्याचे फुटेज पण आहे, तर अजून त्याचा ताबा होऊ शकतो. तर नमूद गुन्ह्याचा कोर्टचा तपास चालू आहे. जवळपास 8 तोळे त्याच्याकडून सोनं हस्तगत आहे आणि जी गाडी भेटलेली आहे आपल्याला ती सुद्धा चोरीची आहे जळगावची. तपास चालू आहे गुन्ह्याचा.
तसेच या कारवाईमध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या अंबड पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शेखरजी देशमुख यांनी पुष्पगुच्छ देऊन सन्मान आणि कौतुकही केले. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.